नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आम्ही चाललो फिरायला सचिनशी दोघं. बघू शकता तुम्ही आज दिवसभर आम्ही काय काय करू त्या तुम्हाला सगळा दावू. तर मित्रांनो, आता सध्या आम्ही आलो आंब्याची साल घेलं. आमचा आई आजारी आहे ना, त्याच्यामुळं त्याचा हात धुवायला तर असा गावठी उपाय आहे. तर आम्ही आता तो करू नाही का, आता त्या साल बिल घेऊन जाऊन त्याला देऊ नाही का. तर तुम्ही थांबा, तुम्हाला दावत आता साल कशी काढ जाते. तर मित्रांनो, साल काढू आपण आता. ओ भाई, आंबा आंबा
बहुत सगळे हे आबा.
ये त्याला तर सालच नाही, आखी साल नेले.
राहिले.
मित्रांनो, आता थतीन काढणार आहे. हा, हेल्मेट याच्यावर ठेव.
बाबा राहिली कोणाचा?
हा, आता थतीनचा कमाल बघा, आता थतीन कसा काढत साल. ओ भाई, तर मित्रांनो, ही साल कशासाठी लागते म्हणजे त्याला कावळी बिवळी झाली ना, तर ही साल ना त्याची साठ लागते नाही का, कावळी बिवळी झाली तर. गावठी लोकांना तर माहीतच असेल, ज्यांना माहीत नाही त्यांना
मस्त चालू.
बघू शकता. घे थोडीशी अजून. इकडं आम्ही रानात आलोय, रानात नाही म्हणजे मळ्यात आहोत, नाशिकला आहोत नाही का आम्ही. मित्रांनो, हे आंबे अगोदर आंबा आहेत बरं. तुम्हाला खायचं हो तर लोकेशन मी टाकन, कमेंट करा फक्त, हो त्यांना मी लोकेशन देईन. मित्रांनो, बघू शकता सालबील घेतली, आता आम्ही जाऊ नाही का. आता आता पुढचा पुढची प्रोसेस करू, तुम्हाला आता दाऊच पुढा. तर आम्ही फतेशी दोघं सकाळ सकाळी उठलो, तोंड पण धुवेल नाही, दात पण घसेल नाही, तसंच चालू फिरायला. भो नाथ भाऊ नाथ, चला भेटू रस्ते. आता आम्ही औषध बिषध दिला, तसे आता जातो नाही का. आणायचा होता मित्रांनो, पण काय सांगू आता, तिथं पाऊस चालू होता ना, त्याच्यामुळं मग ब्लॉग काढायला जमणार नाही. आता भेटू पुढा मित्रांनो, तुम्हाला रस्ता बिस्ता धावतो नाही ना मस्त पाहिजे. तर तुम्ही शेवटपर्यंत ब्लॉग पाहतास, आम्ही कसे कामाला चाललो ना, तर तुम्हाला लगेच समजेल नाही का. फक्त ब्लॉगला शेवटपर्यंत पाहत राहा तुम्ही.
मित्रांनो, तो मोकार पाणी चालू आहे. आम्ही सध्या आंबोलीच्या घाटात आहोत. जाम पाणी. सचिन, पाणी कसं आहे रे? बेकार पाणी, बेकार. आम्हाला भूक पण लागली आता जाम. आता आम्ही खाली घाटात एका मध्येवाला सापडला तर तिकडून मका बिका खाव, कारण मी तर रेनकोट घातलाय पण सचिन रेनकोट नाही ना घातले घातले त्याच्यामुळे आता त्याला थोडासा आराम घ्यायला लागेल नाही का. अरे बाप, काहीशी नाही मित्रांनो, तुम्हाला पण दाखवतो आंबोली घाटातला. अरे बाप.
मित्रांनो, कॅमेऱ्यावर पाणी पडलाय ना, तर घ्या सांभाळून, चांगला व्हिडिओ नाही आला तर. मित्रांनो, तुम्हाला मी आता एक सांगेन बरं का, त्या नीट ऐका. हा जो आता इथं आपल्याला घाट लागेल ना, हा जाम वाट जाम बेकार घाट आहे नाही का. कधी पण आला तर इथं मागास ब्रेक दाबायचा. तुम्ही आपली माणसं आहात ना, म्हणून तुम्हाला हे सांगतो. पाहिला ना कसा खड्ड्या भारी, म्हणजे मेन पॉईंटवर खड्ड्या टाकल्या का त्या भारी आहे नाही का. हा समोरचा घाट आहे ना, ओ ओ ओ भाई, हा जो घाट आहे ना हा लय बेकार आहे नाही का मित्रांनो. अट कधी पण गाडी पलटी होते नाही का. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो नाही का, कधी पण हे घाटाला घाटाला थोडासा सांभाळ नाही का. हे पा धसलाय पाहिला ना किती बेकार, लय लय बेकार नाही का वाटलाशी. आपण घाटात आला तर जरा सांभाळून यायचा मित्रांनो. कशात आम्ही हळूहळू आवडतो माणसाला मला पण लय वाटत मित्रांनो नाही का, आवडतो माणसाला. तर मित्रांनो, आपल्याला आहे आम्ही इथे आहे, इथं आपण मोठं खाऊ. ओ भाई ओ भाई. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, आम्ही आता मका खायला थांबलो इथं. इथं एकच आहे, तर तीन फुलं हिवळला आहे. मी काहीच भिजेल नाही कारण मी रेनकोट घातलाय. इथं एकच आहे मस्तपैकी. इकडं खाली आहेत बाकीचे दुकाना. चुलीवरचा मका ते बसत वर. वगैरे.
मित्रांनो, तर आता आमचा मका बिका खाऊन झाला, तर आता आम्ही इथून निघूच. अं, मी ना व्हिडिओ बनवतो नाही का, व्हिडिओ बनवतो व्हिडिओ. एक लाख लोक पाहत आहे मला. हा हा. अं, मित्रांनो, इथं आजीचा दुकान आहे, तर तुम्ही एक बार ये जास. जाम भारी मका भाजून देते ती, भारी लागत. हे पाय लोकेशन आहे. हा? अं, काय ते म्हटलं, आजीचा इथं दुकान आहे, तर तुम्ही एक बार नक्की ये जास मका खायला. हा, मला जास्त लोक ओळखत आहे, दीड लाख लोक ओळखत आहे. मी व्हिडिओ बनवतो ना. हा.
असं सांग ना, मग ते नाही ऐकलं म्हणलं आता यावं काय
<laughs> नाही त्याला म- हा, मी हर्सुलचा आहो, व्हिडिओ बनवतोय. मला जास्त लोक ओळखत आहे, व्हिडिओ टाकतो ना. हा, त्याच्यामुळं मग हा आता व्हिडिओच बनवत चालू आहे. आता इथं चालू आहे मी, कळम पाडायला चालू आहे. हा, तर मित्रांनो मित्रांनो आता भेटू आम्ही. आता चाललो पुढा. तिकडे पोरांचा काहीतरी झाला वाटतं, गाडी खराब झाली वाटतं. तर मित्रांनो, आजीच्या ढाबेवर एक बार तुम्ही झापावर नक्की जा, जाम भारी मका नाही का बुजून देते ती मस्त पैकी. तर तुम्ही एक बार नक्की जा. चला आता भेटू पुढा.
मित्रांनो, तर आता आपल्या लोकेशनवर पोहोचलोय. तर आता आपण आमचे झापावर पोहोचलो नाही का मित्रांनो. तर तुम्ही आता मी पूर्ण रस्ता नाही धावला बाबा, जाम मोठा ब्लॉग बनता नाही का, पूर्ण रस्ता धावला होता. पाणी पण आलाय आणि आपण पावसाला नाही घाबरत, बेकार माणूस आहे आपण. तर मित्रांनो, धावतो तुम्हाला आमचा झाप बरं का. आणि तुम्हाला मेन वस्तू धावायची आहे, आमच्या झापावर काय आहे, तर तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत पाहा मित्रांनो. या झाप नाही बरं आमचा, खाली आहे आमचा झाप. या झापाच्या इकडचा निसर्ग बघू शकता तुम्ही कसा आहे. ओ भाई ओ भाई, ए ततीन चल लवकर, पाऊस आला. चावी घे, चावी घे. मित्रांनो, हा आमच्या झापावर जायचा रस्ता आहे. जाम पाऊस पडत आहे इकडं, लय म्हणजे लय पाऊस. चिखलाचा रस्ता आहे, सटकलो डायरेक्ट घसराट. मित्रांनो, हे आमचा झाप ना, तुम्हाला दावतो आमचा झाप. चला बाबा बसलाय तठ गोठी करत. हे बघू शकता तुम्ही, ह्या फणस दिसत ना, ते आमचा झाप. मोठी फणस आहे, आम्ही आलू फणसा खायले. ओ भाई चला तुम्हाला दावतो फणस. बाबा मित्रांसोबत बसलाय गोठी करत.
बघू शकता मित्रांनो, एवढी मोठी फणस आहे आमच्याकडे बरं का. फणस आजूवरती आहेत आज बुवा आजू, बाकी करून ठेवलोय. हे आहे आमचा छोटासा झाप. पावसा पावसात आम्ही व्हिडिओ बनवत आलेलो आहे बेकार. आमचा माणूस बरं का, काय किती काय किती हसत होतो. झाप आहे हा छोटासा झाप. Open the door please.
तरी काय
आपला माणूस आहे बरं का, लय बेकार माणूस आहे हा.
पहा.
ओ भाई फणसा कोणता पिकलाय? हा हे काढ पिकल मोठा मस्त खाऊ आपण. लगेच कापायचा बरं, लगेच खाऊ.
तू कापायचं मग मला नाही, मला तिच्यासाठी आणला का?
मला कापताय तूच का मग?
काय पाहिजे ना
काप ना कोणता तरी काप चांगला पिकेल असेल तो. एठान बाहेर पाण्यात झाप. बाबा एकटाच राहतो इथं.
पुढं
हा काप ना, गोणी घे.
बोला रे.
ततीन घे रे कोण बाहेर कापू, इथं काप, बाहेर नको. कापू नाही का?
माखा मारून
काप काप नको. तेल तेल लाव हाताला. मला एक फटके चालेल तोंड टाकला. बेकार माणूस आहे बरं. तुम्हाला आज फणस कसा कापायचा त्या शिकवला आता. बाबा आला का नाही? जेवलास का नाही सकाळी? पिकेलच काढलाय ना, नाही कचा काढशील
पिके काय
इकडं माझ्यावर हो दा. ओ भाई चीक पहा, चीक चीक.
बाकी चिकन
बाकी शेंबड्या राहतात.
शेंबडे ना आपल्याकडं, आपल्याला ओरिजिनल माल भेटतो. जर ते
काय
बोलणे करू ना. तेल लावलास का ना हाताला? मग आम्हाला आणायचं थोडासा.
जेव्हा माखात
बहुत मीठा आहे.
पटापट काढून बसून डायरेक्ट खाय बिगडू.
मग तू काढ ना.
<laughs> काय बसा.
म्हणा मग
तू खा.
तू नाही खास?
आणि तयारच चालू आहे.
तयार आलाय ना, कापून द्यायचा बस
म्हणजे मी का
मला वाटलं तू नाही खायचं.
तुझा का.
हं.
तेल तेल आणतास?
तेल खायचं आहे.
हाताला
काय होतं खायचं आपल्याला.
हा, नाही ना चिक एवढं. हा.
चिकने ना.
शिजून खाला आता अर्धा.
मित्रांनो, बघू शकता मोठं मोठं घर फणसाचे, लय भारी बरं.
इकडे पण दाखवू नका मला.
तू असतात.
उस्ताद.
मस्तारा आपण आहे. काढायला मिळेल का तू काय?
हं? तू काढलं ना बेकार आहे का काढायला?
मग
अरे बाप, मग हाच काढ बरं.
हम्म.
आपण आज काढले आज.
आपलं फक्त पाहायचा.
लय लय चिक आहे.
काढ ना ह्याच्यात.
चिक माखायला माझे. सचिन खाय.
काढल्यावर खान ना.
आपल्याकडे भरपूर आहे ना. तर काढत वाटा नाही का? जर चीक माखायला
माखल्याशिवाय
गाडीचा टेरिंग इकडे तिकडे झाला तर तू पाय मग.
ससिंगच.
अरे जेसीबी मध्ये हा.
काढून तिथं काय बाबा.
फिटर कधी येईल?
मोडा चिका आहे ना ते.
इकडे माझा हात नाही तर.
तोडून टाक.
मित्रांनो, आता आम्ही काढला, आता सगळं खाया बी लागलोय. पका गोड आहे बरं, पका गोड लय बेकार. पका कसा खातो.
बोल. तुम्ही पाहू शकता, आता आम्ही चाललोय झोपावरून निघून राहिलो. त्या पुढे चाललाय अर्धा. अरे पाहू शकता, अर्धा चाललाय. काय रे हा? सांग. जोरात आपटला लगेच पाठवलं.
हा, सिस्टम फार दिली मित्रांनो.
चित्र.
झाला आता फणसा बिंजा घेतली, आता डायरेक्ट नाशिकला जातो.
बघ तिकडं तुम्हाला फोन करतो.
हा.